सकाळचे 6 वाजले. रियाला जाग आली. थोडा वेळ अजून पडून राहावं असं वाटत होतं. पण विशालसाठी नाश्ता आणि टिफिनची तयारी करायची होती. ती उठली. आंघोळ वगैरे आटपून देवपूजा करून घेतली. घंटीच्या आवाजाने विशालला जाग आली. तो उठला आणि देवघरात पूजा करत असलेल्या रियाला बघत उभा राहिला. विशाल तिच्याकडे पाहतोय हे तिला जाणवले. रियाचे लक्ष जाताच विशालने तिला स्माईल दिली आणि तो आंघोळीला गेला. रिया कृत्रिमरित्या का होईना पण हसली. रिया आणि विशालचे लग्न होऊन 2 महिने झाले होते. या 2 महिन्यात आज रिया प्रथमच इतकं गोड हसली होती. विशाल मनोमन सुखावला होता. विशाल आंघोळ करून येईपर्यंत रियाने त्याचे कपडे आणि टिफिन तयार करून ठेवलं होतं. तो पटापट आवरून नाश्ता करायला टेबलावर बसला. रिया नाश्त्याची प्लेट घेऊन आली आणि टेबलावर ठेवून जाऊ लागली. तेवढ्यात विशालने तिचा हात धरला. तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याने लगेच तिचा हात सोडला. त्याला खजील झाल्यासारखं झालं. माझ्यासोबत नाश्ता करायला बस ना, विशाल म्हणाला. तुम्हाला उशीर होत असेल, तुम्ही नाश्ता करून घ्या, मी नंतर करेन, रिया म्हणाली. या 2 महिन्यात एकदाही दोघांनी एकत्र नाश्ता आणि रात्रीचे जेवण केलं नव्हतं. रिया त्याला टेबलावर नाश्ता किंवा जेवण वाढून बेडरूममध्ये जाऊन बसायची आणि तेथे जेवायची. विशालची खूप इच्छा असायची की दोघांनी एकत्र जेवावं. त्याने कितीतरी वेळा तिला एकत्र जेवण्याविषयी विचारलं, पण ती कधीच त्यांच्यासोबत जेवली नाही. विशालने नाश्ता केला आणि तो ऑफिसला निघून गेला. रिया सकाळचा चहा घेऊन गॅलरीत गेली. आजूबाजूचा परिसर फारच रम्य होता. चहूबाजूने आज ऊन असूनसुद्धा थंड वाऱ्याची झुळूक अधूनमधून येत होती. ती तिथेच विचार करत बसली. काय आयुष्य झालंय माझं? माझ्या बाबतीतच का व्हावं? इतका काय मोठा गुन्हा केला होता मी? प्रेमच केलं होतं, तेही मला मिळू नये? आजही कित्येक प्रश्न अनुत्तरित राहिले आहेत. भूतकाळात घडलेल्या घटनांचा उलगडा आजही झालेला नाही. माझी स्वप्नं, माझी इच्छा सारं काही मातीत मिसळलं. या विचारांनी तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती उठून जाऊ लागली. तेवढ्यात वाऱ्याची थंडगार झुळूक आली. अंगावर शिरशिरी आणणारी आणि अंगाला झोंबणारी झुळूक रियाच्या अंगाला स्पर्श करताच तिला अस्वस्थ वाटू लागलं. ती लगेच आत आली. मे महिन्याच्या गरमीमध्ये इतका थंड वारा कसा काय आला याचे तिला आश्चर्य वाटले. आत येऊन तिने अंगावर स्वेटर घातलं आणि हॉलमध्ये येऊन बसली. त्यावेळी तिला घरात कुणीतरी वावरतंय असा भास होत होता, पण तिने दुर्लक्ष केलं. टीव्ही चालू केला. तेवढ्यात गॅलरीच्या खिडकीच्या दरवाजाचा आवाज येऊ लागला. तिने उठून खिडकीचा दरवाजा बंद केला आणि पुन्हा हॉलमध्ये येऊन बसली. तोच तो दरवाजा पुन्हा उघडला. ती दरवाजा बंद करायला जाणार इतक्यात दाराची बेल वाजली. ती दचकली. तिने दाराच्या हॉलमधून पाहिलं. कामवाल्या मावशी आल्या होत्या. तिने दार उघडले. मावशींनी काम करायला सुरुवात केली. रियाने स्वेटर घातलेले पाहून त्यांना पण आश्चर्य वाटले. ताई, बरं वाटत नाहीये का तुम्हाला? मावशी म्हणाल्या. नाही हो, तसं काही नाही, रिया म्हणाली. कामवाल्या मावशींनी सगळी कामे आवरली आणि त्या निघून गेल्या. जेवणाची वेळ झाली तशी रियाने जेवण वाढून घेतलं. ती स्वयंपाकघरात गेली. जेवण वाढून घेत असताना एक थंड झुळूक पुन्हा तिला स्पर्श करून गेली. असं जाणवत होतं की तिच्या मागे कोणीतरी आहे. तिने झटकन मागे वळून पाहिलं. भास झाला असेल असं वाटून ती हॉलमध्ये येऊन बसली. टीव्ही चालू केला तर तो चालूच होत नव्हता. तिने रागातच रिमोट कोचवर आपटला. पटापट जेवली. सगळं आवरलं आणि गॅलरीत तिच्या आवडीचे पुस्तक वाचत बसली. पुस्तक वाचता वाचता तिला झोप लागली. झोपेत तिला कोणाचा तरी स्पर्श झाला. तिला जाग आली. सकाळपासून तिला सारखे भास होत होते. इतक्यात विशाल आला. तिने त्याला सगळं सांगितलं. भास होत असतील असे तो बोलला. खरंतर त्यालाही हे विचित्रच वाटलं, पण त्याने त्याचा जास्त विचार केला नाही. दुसऱ्या दिवशी रियाचा वाढदिवस होता. विशालला खूप स्पेशल सेलिब्रेट करायचा होता. तो पण रियाला आवडेल का या संभ्रमात तो होता. शेवटी त्याने मनोमन काही ठरवले. नेहमीप्रमाणे रिया सकाळी उठली. विशालने त्याच वेळी तिला बर्थडे विश केले. अगदीच कोरडेपणाने तिने thanks म्हटलं. तिला तर आठवणही नव्हती की आज तिचा वाढदिवस आहे. रोजचा सारखाच तिचा दिवस सुरू झाला. विशालसाठी नाश्ता आणि टिफिनची तयारी केली. विशालने टेबलावर एक गिफ्ट ठेवलं होतं आणि त्यावर एक नोट लिहून ठेवली होती. Happy birthday Riya. आज संध्याकाळी तुझा बर्थडे सेलिब्रेशनसाठी बाहेर जाण्याचा प्लॅन होता. जर तुझी इच्छा असेल तर एक रिक्वेस्ट होती. तुझ्यासाठी एक ड्रेस आणला होता. संध्याकाळी बाहेर जाताना तू तो घातलास तर मला आनंद होईल. See you in the evening. रियाने gift उघडून पाहिलं. त्यात सुंदरसा लाल रंगाचा गाऊन होता. रियाचा आवडता रंग. रियाने तो ड्रेस हातात घेतला. खरंच विशाल किती करतोय माझ्यासाठी, माझ्या आनंदासाठी आणि मी अजूनही भूतकाळाला कवटाळून बसलेय. जे झालं त्यात विशालचा काय दोष? त्याने तर मला सावरलंय. इतक्या दिवसात त्याच्याशी धड नीट बोलले सुद्धा नाही. यंत्रवत आयुष्य जगतेय. पण आता नाही. विशालला त्याच्या वाटणीचे प्रेम मिळायलाच हवं. नव्या उमेदीने ती उठली. संध्याकाळी बाहेर जाण्याच्या दृष्टीने तयारी करू लागली. घरातलं सगळं आवरलं. दुपारी थोडा वेळ आराम करायला म्हणून ती बेडरूममध्ये गेली. थोड्या वेळातच तिचा डोळा लागला. साधारण तासाभराच्या विश्रांतीनंतर ती उठली. तिचं लक्ष सारखं घड्याळाकडे जात होतं. आज वेळ लवकर जाता जात नव्हता. इकडे विशालही संध्याकाळ कधी होते याची आतुरतेने वाट पाहत होता. शेवटी न राहवल्याने तो हाफ डे करून घरी गेला. रिया फ्रेश होत असताना तिला पुन्हा ती झुळूक जाणवली. तिने गॅलरीत येऊन पाहिले तर खिडकी उघडी होती. तिने लगेच लावून घेतली. इतक्यात दाराची बेल वाजली. यावेळी कोण आलं असेल असा विचार करत तिने दार उघडले. दारात विशाल. तिने आश्चर्याने पाहिले. सहजच लवकर आलो. संध्याकाळी थोडं बाहेर फिरायला गेलो असतो म्हणून. आणि मग डिनर चालेल ना, जाऊया ना? विशालने बाचकत विचारले. चालेल, जाऊया. तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी चहा ठेवते. रिया म्हणाली. आज विशालचा आनंद गगनात मावत नव्हता. रियाच्या बोलण्याने तो कमालीचा सुखावला. तो बेडरूममध्ये आला तेव्हा रियाने बेडवर ड्रेस ठेवला होता. त्यावर मॅचिंग ज्वेलरी काढून ठेवली होती. कपडे बदलून तो बाहेर येऊन बसला. रियाने त्याला चहा दिला आणि तिने पण तिथेच बसून चहा घेतला. रियाला शेजारी बसलेले पाहून विशाल खुश झाला. दोघं बराच वेळ गप्पा मारत बसले. दोघांनाही वेळेचं भान नव्हतं. एव्हाना 7 वाजले होते. रिया उठली आणि तयारी करायला आत गेली. आत गेल्यावर समोरचे दृश्य पाहून ती जोरात किंचाळली. तिचा आवाज ऐकून विशाल धावत रूममध्ये गेला. आतमध्ये बेडवर ठेवलेला रियाचा ड्रेस जळाला होता. तिच्या दागिन्यांचे तुकडे इतरत्र पसरले होते. हे सगळे पाहून रिया पुरती घाबरली. हे काय होतंय तिला कळत नव्हते. काही दिवसांपासून होणारे भास आणि आता हे सगळं. तिने विशालला पुन्हा सांगितलं, नक्कीच आपल्या घरात कोणीतरी शक्ती वावरतेय. विशालचा या गोष्टीवर विश्वास नव्हता. पण तो जे पाहत होता तो खरंच भयानक होतं. आणि जरी दाखवत नसला तरी आतून तो ही घाबरला होता. विशालने रियाची समजूत काढत तिला बाहेर नेले. दोघांनी रियाचा बर्थडे सेलिब्रेट केला. पण रियाच्या मनातून तो दृश्य काही गेल्या जात नव्हते. दोघं घरी आले. बऱ्याच दिवसांनी आज रिया थोडीफार आनंदी दिसत होती. विशालचा तिला समजावणं, तिच्यावर प्रेम करणं हे तिला त्याच्याकडे आकर्षित करत होतं. रिया फ्रेश होऊन झोपायला आली. विशाल खिडकीजवळ उभा राहून मोबाईल बघत होता. तेवढ्यात रिया विशालच्या समोर येऊन उभी राहिली. त्याने रियाकडे पाहिलं. आज त्याला रिया वेगळीच भासत होती. तो काही बोलणार इतक्यात रियाने त्याच्या ओठावर ओठ ठेवून नजरेने काही न बोलण्याचा इशारा केला. रियाने विशालला घट्ट मिठी मारली. जे काही घडत आहे हे विशालसाठी अनपेक्षित पण आनंददायी होतं. दोघं बराच वेळ एकमेकांच्या मिठीत विसावत होते. इतक्या दिवसाचं मळभ दूर सावरून वैवाहिक जीवनाची नव्याने सुरुवात करण्याचा रियाने निर्णय घेतला होता. आपल्या जोडीदाराला आपलं सर्वस्व समर्पित करण्यासाठी आसुसलेले दोन जीव आता एक होणार होते. तेवढ्यात विजेचा धक्का लागावा तसे ते दोघे एकमेकांपासून दूर फेकले गेले. हे काय होतंय हे कळायच्या आधीच विशाल अचानक हवेत तरंगायला लागला आणि जोरात जमिनीवर आपटला. तेव्हा विशालच्या डोक्याला जबरदस्त मार लागला होता. डोकं सुन्न झालं. तसंच डोकं पकडून आणि वेड्या आधार घेत तो उठण्याचा प्रयत्न करू लागला. रियाने त्याला हाताला धरून उठवले. तेवढ्यात रिया लांब फेकली गेली आणि विशालचं डोकं भिंतीवर 4-5 वेळा आपटलं गेलं. रियाकडे हतबल होऊन बघण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. विशालच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. तो बेशुद्ध झाला. रियाने पाहून जोरजोरानं ओरडण्याचा प्रयत्न करू लागली, पण काही केल्या तिचा आवाज फुटत नव्हता. मोठ्या प्रयत्नाने तिने शेजारच्या काका काकूंना बोलावलं. ते आले तेव्हा विशाल रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडला होता. सर्वांनी ताबडतोब त्याला दवाखान्यात नेलं. रियाला कळत नव्हतं की डॉक्टरांना काय सांगायचं, कारण जे काही घडलं होतं ते बुद्धीच्या पलीकडची गोष्ट होती. कोणी तिच्यावर विश्वास ठेवला नसता. तिने वेळ मारून देण्यासाठी विशालचा पाय घसरून तो पडला असे डॉक्टरांना सांगितलं. लगेच त्यांचे उपचार सुरू केले. साधारण आठवडाभराने विशाल घरी आला. रियाने रात्रंदिवस त्याची सेवा केली. त्या रात्री जे काही घडलं ते गूढच होतं. ती काळी रात्र विसरून जाण्याचा प्रयत्न करूनही शक्य होत नव्हतं. विशाल घरी आला त्या रात्री त्याला झोप लागत नव्हती. तो प्रसंग सतत डोळ्यासमोर येत होता. तो पुरता घाबरून गेला होता. कुणीतरी अज्ञात शक्ती त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे याची त्याला खात्री पटली. रियालाही पुन्हा तिला होणाऱ्या भासाची आठवण झाली. बऱ्याच वेळाने तिला आणि विशालला झोप लागली. मध्यरात्री विशाल अस्वस्थ वाटू लागला. त्याचा श्वास कोंडला जात होता. त्याच्या छातीवर दाब जाणवत होता. त्याचा गळा कोणीतरी दाबत असल्याचा त्याला भास झाला. त्याला ओरडता सुद्धा येत नव्हते. कोणीतरी हातपाय घट्ट बांधून ठेवल्याप्रमाणे झाले होते. त्याला हालचाल करता येत नव्हते. तो संपूर्ण ताकदीनिशी बेड हलवून रियाला उठवण्याचा प्रयत्न करत होता. रिया शेजारीच होती, पण कूस वळवून झोपली होती म्हणून तिला काहीच कळले नाही. बऱ्याच वेळानंतर रियाला जाग आली. घामाघूम झालेल्या विशालची अवस्था पाहून ती घाबरून ओरडली, रडू लागली. काही वेळाने सर्व काही शांत झालं. बराच वेळ झालेला. झटापटीनंतर विशालचा खूप थकवा जाणवत होता. रियाने त्याला उठवलं, पाणी दिलं. या सगळ्या अनपेक्षित गोष्टी आपल्यासोबत का घडत आहेत हा प्रश्न त्यांना सतावत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारचे काका काकू विशालकडे विचारपूस करायला आले. त्यांनी त्याची अवस्था पाहून नक्की काय घडलं हे विचारलं. पहिल्यांदा काही सांगण्यास टाळाटाळ करणाऱ्या रियाने सगळं सुरुवातीपासून सांगण्यास सुरुवात केली. हा काय प्रकार आहे हे काकांच्या लक्षात आले. रिया बेटा, मला हे साधं प्रकरण वाटत नाही. या घरात नक्कीच कोणत्यातरी अज्ञात शक्तीचा शिरकाव झाला आहे. आमच्या ओळखीचे एक संतपुरुष आहेत. आम्ही वरचेवर त्यांचा सल्ला घेत असतो. खूप ज्ञानी आहेत ते. त्यांना आम्ही गुरुजी म्हणतो. आपण एकदा त्यांच्या कानावर या गोष्टी घालूया. देवाच्या कृपेने नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. काका म्हणाले.
धन्यवाद काका. तुम्ही आहात म्हणून आम्हाला आधार आहे. आपण लवकरात लवकर त्यांची भेट घेऊ. रिया अगदी काकुळतीला येऊन बोलत होती. त्यांना आधी सांगावं लागेल. त्यांच्या ध्यानाच्या वेळा असतात. त्या दरम्यान त्यांना भेटता येणार नाही. तू काळजी करू नकोस. मी त्यांच्याशी बोलून भेटण्याची वेळ निश्चित करून घेतो. काका म्हणाले. रियाला आशेचा किरण दिसत होता. त्याच दिवशी काकांनी गुरुजींना फोन केला. गुरुजींना सगळी परिस्थिती सांगितली. गुरुजी गावी असून 2-4 दिवसांनी येणार असल्याचे कळले. तोपर्यंत त्यांनी त्यांच्या घरी जाऊन अंगारा घेण्यास आणि जेव्हा विशालला त्रास होईल तेव्हा त्याला लावण्यास सांगितला. त्याप्रमाणे काका रिया आणि विशालला घेऊन गुरुजींच्या घरी गेले. त्यांच्या पत्नीने त्यांना अंगारा दिला. रिया चिंतेत होती. या 2-4 दिवसांत अजून काय काय पाहावं लागणार आहे या विचाराने तिला थरकाप उडाला. हळूहळू विशालच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. पण त्याने अजूनही ऑफिसला जाण्यास सुरुवात केली नव्हती. त्या दिवशी रिया आंघोळ करून आली आणि कपडे बदलण्यासाठी बेडरूममध्ये आली. नुकतीच न्हाऊन आलेल्या रियाचा सुगंध रूममध्ये पसरला होता. तिचे मोकळे केस, नितळ त्वचा पाहून विशाल मोहित झाला. तिला मिठीत घेण्यास आतुरलेला होता. तसाच तो उठला आणि रियाला बाहुपाशात घेतले. रिया पण त्याच्या मिठीत विसावली. त्याच्या दंडाचा स्पर्श होताच तिचे अंग शहारले. विशालने दोन्ही हातांनी तिची मान धरली आणि म्हणाला, न्हाऊन आल्यावर तू खूपच मोहक दिसते आहेस. रियाने लाजून मान खाली झुकवली. तिच्या हनुवटीला धरून मान वर केली आणि तिच्या रसरशीत ओठांवर आपले ओठ टेकवले. रियाही प्रतिसाद देऊ लागली. तेवढ्यात गॅलरीच्या खिडकीचा जोरदार आवाज आला आणि खिडकी आपटू लागली. इतकी आपटत होती की तिच्या काचा तुटला. ते दोघे दचकले. विशालने खिडकी बंद करून घेतली. रियाला आधीचे प्रसंग आठवू लागले. ती खूपच घाबरली होती. विशालने तिला पुन्हा जवळ घेतले. पण तिची मनस्थिती ठीक वाटत नव्हती. काही वेळाने रियाने नाश्ता बनवला. दोघांनी नाश्ता केला. विशालने औषध घेतले आणि तो विश्रांती घेण्यासाठी रूममध्ये गेला. रिया स्वयंपाकाला लागली. तिने सगळे पदार्थ विशालच्या आवडीचे बनवले. सगळं उरकून ती बेडरूममध्ये आली. विशाल तिथे नव्हता. तिच्या काळजात धस्स झालं. तिने इकडे तिकडे पाहिलं. तो गॅलरीत उभा होता. एक उसासा टाकून ती गॅलरीत गेली. बरं वाटतंय का आता? रियाने काळजीने विचारले. I am perfect alright. Vishal हसून म्हणाला. रियाला आपली काळजी वाटते या जाणिवेने विशाल खुश होता. त्याचबरोबर घडलेल्या घटनांबद्दल विचलित. रिया, तू काळजी करू नकोस. आपण आहोत ना एकमेकांसोबत. विशालने असे म्हणून रियाला मिठीत घेतले. तेवढ्यात रियाने पटकन स्वतःला विशालच्या मिठीतून सोडवलं आणि जेवणाची वेळ झाली असे म्हणून ती घरात गेली. दुपारी दोघांनी एकत्र जेवण घेतलं. सगळं आवरून रिया रूममध्ये आली आणि पुस्तक वाचत बेडवर पडून राहिली. विशाल पण तिच्या शेजारीच पडून मोबाईल बघत होता. पुस्तक वाचता वाचता रियाला झोप लागली. विशाल अजूनही जागाच होता. झोपलेल्या रियाला बघत राहिला. तिच्या अंगावर पांघरूण घातलं आणि तो गॅलरीत गेला. बाहेरचं वातावरण काही अस्वस्थ करणारं वाटत होतं. आजूबाजूची झाडझुडपे, त्यांची सळसळणारी पाने. दुपार असूनसुद्धा गार वारा सुटला होता. अचानक त्याला एक काळी आकृती दिसली आणि एक हवेचा झोत त्याच्या अंगावर आला. तो झोत एवढ्या प्रचंड वेगाने आला की विशाल दोन पाऊल मागे सरकला. त्या आकृतीने त्याच्या शरीरात प्रवेश मिळवला आणि विशाल धाडकन खाली कोसळला. त्या आवाजाने रियाला जाग आली. शेजारी विशाल नव्हता. ती उठून विशालला शोधू लागली तर विशाल गॅलरीत पडला होता. रियाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. धावत जाऊन पाणी घेऊन आली आणि पाण्याचे हुंदके त्याच्या तोंडावर मारले.
विशालने डोळे उघडले. त्याचे डोकं जड झालं होतं. रियाच्या साहाय्याने तो कसाबसा उठला. रियाने त्याला बेडवर झोपवलं. त्याला थंडी भरली होती. अंग तापाने फणफणत होते. रिया त्याला विचारत होती की नक्की काय झालं? विशाल काहीच बोलण्याच्या स्थितीत नव्हता. तो गॅलरीत उभा होता एवढेच त्याला आठवत होतं. त्यानंतर काय झालं हे त्याला आठवत नव्हतं. संध्याकाळपर्यंत विशाल झोपूनच होता. रिया त्याच्या शेजारीच बसून होती. थोड्या वेळाने विशालला जाग आली. विशालच्या कपाळावर हात ठेवून रियाने त्याला ताप आहे का ते बघितलं. त्याचं अंग थंड पडलं होतं. त्याने रियाचा हात पकडला आणि तिला स्वतःजवळ ओढले. रियाला त्याचा स्पर्श काही वेगळा जाणवत होता. ती त्याचा हात झटकून किचनमध्ये गेली. तिने दोघांसाठी चहा ठेवला. तेवढ्यात विशालने मागून येऊन तिला जोरात मिठी मारली. तिच्या मानेवर भरभर चुंबन घेऊ लागला. तिच्या शरीराला स्पर्श करत होता. त्याच्या स्पर्शाने ती कासावीस झाली. तुला बरं वाटत नाही ना विशाल? तू आराम करायला हवा. असे म्हणून तिने विशालचे हात सोडवले. त्यांचे वागणे काही विचित्र वाटत होते. विशाल बाहेर डायनिंग टेबलवर जाऊन बसला. त्याचं वागणं काहीसं चमत्कारिक होतं. अचानक रियाला विशालच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. ती पटकन बाहेर आली. समोर बघते तर काय? विशालच्या एका हातात चाकू होता आणि दुसऱ्या हाताच्या पंजावर चाकू भोसकत होता. 10, 20, 50 असे अनेक वेळा तो चाकू चालवत होता. विशाल वेदनेने किंचाळत होता. त्याचा हात रक्तबंबाळ झाला होता. तो चाकू इतक्या वेगाने विशालच्या हाताला भोसकत होता की तो कोण्या सामान्य माणसाचे काम वाटत नव्हते. रिया हे सर्व पाहून बेशुद्ध पडायची बाकी होती. तेवढ्यात धावत जाऊन तिने शेजारच्या काका काकूंना बोलावलं आणि विशालची अवस्था पाहून ते दोघेही घाबरले. त्यांनी रियाला अंगारा आणायला सांगितला. रिया इतकी घाबरली होती की अंगाराबद्दल पूर्णपणे विसरून गेली. तिने पटकन जाऊन अंगारा आणला. काकांनी लांबूनच तो विशालच्या अंगावर फुंकरला. तेवढ्यात एक काळा धूर त्याच्या अंगातून निघाला आणि विशाल बेशुद्ध झाला. त्याला सर्वांनी बेडवर झोपवलं. काकांनी त्याच्या कपाळावर अंगारा लावला. त्याचं डोकं तापत होतं. रियाने त्याच्या हाताची जखम पुसून काढली आणि त्याला घट्ट पट्टी बांधली. विशाल झोपलेला पाहून रिया, काका आणि काकू बाहेर आल्या. रियाचा रडलेला चेहरा पाहून काका म्हणाले, मी आजच गुरुजींना फोन करतो. ते एव्हाना आले असतील तर ते नक्की तुम्हाला बाहेर काढतील. घरी जाऊन सर्वात आधी काकांनी गुरुजींना फोन केला. ते नुकतेच घरी आले होते. काकांनी गुरुजींना आज घडलेला प्रसंग सांगितला. गुरुजींनी उद्या येणार असल्याचे सांगितले. गुरुजी उद्या येणार आहेत. त्यांनी एक निरोप सांगितला आहे. तो असा की गुरुजी येण्याआधी दोघांनी आंघोळ आवरून एकत्रित देवपूजा करून घ्या आणि एका घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडून घराची शुद्धी करून घ्या. काका म्हणाले. पण काका, माझ्याकडे गोमूत्र नाहीये. रिया म्हणाली. अच्छा, मग असं कर, एका वाटीत पाणी घे, त्यात अंगारा टाक आणि तुळशीच्या पानाने सर्व घरात शिंपड. थोडं विशालच्या डोक्यावरही शिंपड. काका म्हणाले. रात्री अचानक विशालला जाग आली. शेजारी रिया झोपली होती. विशालची नजर तिच्या कमनीय बांध्यावरून फिरू लागली. तिच्या जवळ जाऊन तिच्या शरीरावर आपल्या ओठांचे ठसे उमटवू लागला. विशालचा स्पर्श होताच रियाला जाग आली. ती काही घाबरून विशालकडे बघत होती. एखाद्या शब्दावर तुटून पडावे तसा तो तिच्यावर तुटून पडला. रियाला लवकरच जाग आली. तिचे संपूर्ण शरीर ठणठणत होतं.
ठणकत होतं. रात्रीचा विशालचा स्पर्श पाहून आठवून तिला कसंतरी होऊ लागलं. तिच्या शरीरावर त्याच्या स्पर्शाचे ठसे उमटले होते. विशाल अजूनही झोपला होता. तिने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला पण तो उठलाच नाही. गुरुजी येणार म्हणून ती पटकन उठून आंघोळीला गेली. सकाळी ठरल्याप्रमाणे गुरुजी लवकरच काकांकडे आले. काका आणि काकू त्यांना घेऊन रियाच्या घरी आले. रिया घराची शुद्धी करत होती. विशाल आंघोळीला गेला होता. तो उशिरा उठला म्हणून रियाने एकटीने देवपूजा करून घेतली. गुरुजींना घरात शिरताक्षणी घरातल्या नकारात्मक शक्तीची जाणीव झाली. गुरुजी आणि काकांना सोफ्यावर बसवायला सांगितलं. रिया दोघांसाठी पाणी घ्यायला आत गेली. तेवढ्यात विशाल बाहेर आला. काकांनी त्याच्या तब्येतीची विचारपूस केली. रिया पाणी घेऊन आली. काका रियाशी बोलत असताना गुरुजींची नजर विशालवर होती. तो गप्प होता. आल्यापासून गप्प बसलेला गुरुजी विशालला म्हणाले, कसला त्रास देतोस त्याला? विशाल असे विचारताच तो रागाने गुरुजींकडे बघू लागला. त्याची नजर पूर्ण बदलली. डोळे रक्तासारखे लाल झाले. दात ओठ खाऊ लागला. त्याचा आवाजही बदलला. मारून टाकणार, मारून टाकणार, जिवंत नाही सोडणार असे म्हणून विशाल जोरजोरात हसू लागला. ओरडू लागला. डोकं आणि हात भिंतीला आपटू लागला. आधीच जखम झालेल्या हातात पुन्हा रक्त वाहू लागलं. अचानक विशाल गुरुजींच्या अंगावर धावून जाऊ लागला. तेवढ्यात गुरुजींनी आपल्या झोळीमधून अंगारा काढला आणि तंत्रमंत्र म्हणून विशालवर फुंकला. आगीचा झटका बसावा तसा विशालच्या अंगाही लालीलाल होऊ लागला आणि तो खाली कोसळला. त्याला उठून भिंतीला टेकून बसला आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून मंत्र म्हणत होते. काही वेळाने विशालने डोळे उघडले. सर्वांनी त्याला आत नेऊन झोपवले. गुरुजींनी त्याला अंगारामिश्रित पाणी प्यायला दिले आणि आराम करायला सांगितले. विशालच्या वागण्यावरून गुरुजींना सर्व परिस्थिती लक्षात आली. गुरुजींनी रियाला सांगितले, एका आत्म्याने विशालच्या शरीराचा ताबा घेतला आहे आणि तो अतृप्त असल्याने त्याची काहीतरी इच्छा नक्कीच आहे. आपल्याला त्याची ती इच्छा जाणून घ्यावी लागेल. आता तात्पुरता जरी तो आत्मा गेला असला तरी तो पुन्हा विशालला त्रास नक्की देणार. विशालच्या जीवालाही धोका आहे. तसे जीवघेणे प्रसंग हे बरेच झाले आहेत असे मला कळले आहे. आत्म्याचे म्हणणे ऐकल्याशिवाय मला काहीच उपाय करता येणार नाही. तोपर्यंत विशालची काळजी घ्यावी लागेल. एवढं सांगून गुरुजींनी घरात आणि विशालच्या रूममध्ये काही वस्तू ठेवून 2 दिवसांनी येणार असल्याचे सांगून ते निघून गेले. रियाने तिच्या भावाला अमेयला आणि विशालच्या भावाला निशांतला बोलावून घेतलं. कारण विशालला सांभाळणे तिला एकटीस शक्य नव्हते. तिच्या नकळत काहीही घडू शकत होतं. विशालच्या शरीरातील आत्म्यापासून विशालचे रक्षण करणं हे गरजेचे होते. गुरुजी येऊन गेल्यापासून त्या आत्म्याला त्रास होऊ लागला होता. 2 दिवस आणि 2 रात्री त्याने विशालला खूप त्रास दिला. विशाल रूमच्या बाहेर येत नव्हता. फक्त विचित्र आवाज येत होते. त्याची प्रकृती खूपच खालावली होती. ठरल्याप्रमाणे 2 दिवसांनी गुरुजी आले. काही सहकारी आणि सर्व साहित्य घेऊन आले. रिया, अमेय, निशांत आणि काका काकू गुरुजींना आतुरतेने वाट पाहत होते. ते आले तेव्हा विशाल रूमचं दार लावून आतच बसला होता. त्याला हाक मारताच तो म्हणाला, कशाला आलास परत इकडे? जा, चालता हो इथून. मला विशालशी बोलायचं आहे, तुझ्याशी नाही. गुरुजी म्हणाले. विशाल दार उघडून बाहेर आला आणि गुरुजींच्या अंगावर धावून गेला. तसा तो लांब फेकला गेला आणि बेशुद्ध पडला. थोड्या वेळाने तो शुद्धीवर आला. त्याला अंगारा लावला. त्याच्या डोक्यावर हात ठेवून मंत्र म्हटले तेव्हा त्याला थोडं हलकं वाटलं होतं. अमेय आणि निशांत पाहून त्याला आनंद झाला. गुरुजींनी विशालशी बोलायला सुरुवात केली. बरं वाटतंय का आता? गुरुजींनी विचारले. हो, थोडं बरं आहे, विशाल म्हणाला.
मला सांग, काय जाणवतंय तुला नक्की? गुरुजींनी विचारले. साधारण 15-20 दिवसांपूर्वीपासून माझं शरीर जड जड वाटतं. जणू काही ओझं ठेवलं आहे. माझ्या तोंडून कोणी दुसरंच बोलतंय असं जाणवत आहे. मला ते कळतही असतं, पण मी ते थांबवू शकत नाही. मला कोणीतरी इजा पोहोचवू पाहतंय, माझा जीव घेऊ पाहतंय. गुरुजी, मला हे काय होतंय मला काहीच कळत नाही. कृपा करा माझ्यावर, मला वाचवा. विशाल रडू फुटला. अरे, आपल्याला मदत करणारा, वाचवणारा तो परमेश्वर आहे. त्याच्यावर श्रद्धा ठेव. सारं काही नीट होईल. तुला थोडा वेळ त्रास सहन करावा लागेल. आपण नक्कीच मार्ग काढू. उद्या आपण एक पूजाविधी करू. त्यासाठी काही सामान लागेल. माझ्याजवळचे सामान मी येताना घेऊन येईल. असे म्हणून गुरुजींनी रियाला एक यादी दिली आणि विशालला व घरातल्या सर्वांना अभिमंत्रित धागा दिला आणि हातात बांधायला सांगितला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येणार असल्याचे सांगून गुरुजी निघून गेले. त्या रात्री विशालच्या हातातील धाग्यामुळे आत्म्याला विशालच्या शरीराच्या आसपासही येता आले नाही. त्यामुळे चिडून तो घरातल्या वस्तू फेकणे, खिडकीचे दार आपटणे याद्वारे आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ लागला. ती रात्र चौघांनी जागून काढली. पहाटे पहाटे त्यांचा डोळा लागला. रियाला जाग आली तेव्हा सकाळचे 7 वाजले होते. शेजारी झोपलेल्या विशालला पाहून तिला हायसं वाटलं. मनोमन परमेश्वराचे आणि तिला मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. गुरुजी लवकरच येणार होते म्हणून अमय आणि निशांतला उठवून ती आवरायला गेली. सकाळी 8 वाजता गुरुजी त्यांच्या सहकाऱ्यांसह घरी आले. विशाल अजून झोपला होता. रियाने त्याला उठवलं आणि पटकन आवरून यायला सांगितलं. गुरुजींनी आपल्या पिशवीतून पूजाविधीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू बाहेर काढून ठेवल्या. रियाने तिला दिलेल्या यादीप्रमाणे आणलेले सामान गुरुजींच्या पुढ्यात आणून ठेवले. यादीप्रमाणे सर्व सामान आले का हे गुरुजी तपासले. आत्मशक्ती क्षीण करण्यासाठी घरात सात्विक वातावरण निर्माणं गरजेचे आहे असे गुरुजींनी सांगितले. गुरुजींनी घरात कुंकवाचे मोठं रिंगण तयार केलं. सर्वांना त्या रिंगणात बसायला सांगितलं. तत्पूर्वी रियाला देवाला दिवा लावायला सांगितला आणि देवाला नमस्कार करून यायला सांगितलं. सगळे रिंगणात बसल्यावर गुरुजींनी त्यांना रियाला हळदकुंकू आणि तिघांना कुंकू लावले. सर्व गुरुजींच्या पाया पडले आणि रिंगणात ठेवलेल्या पाटावर हात जोडून बसले. गुरुजींनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मंत्र मंत्र म्हणत पूजा सुरू केली. सगळे हात जोडून शांतपणे बसले होते. मंत्राचे शब्द कळत नकळत गुरुजी करत असलेल्या मंत्रोच्चाराने घरातले वातावरण भारावून गेले. देवाला वाहिलेल्या फुलांच्या सुगंधाने प्रसन्न वाटत होते. काही वेळाने विशालला अस्वस्थ वाटू लागलं. तो उठण्याचा प्रयत्न करत होता. गुरुजींनी डोळ्यानेच इशारा करून त्याला बसायला सांगितले. तो विचित्र हावभाव करत रागाने गुरुजींकडे बघत होता. मध्येच ओरडत होता. हातपाय आपटत होता. रिया हे बघून त्याला पकडायला जात होती, पण पुन्हा गुरुजींनी इशाऱ्याने नाही म्हटले. पूजाविधीमुळे आत्म्याची शक्ती क्षीण होत चाललेली होती. बंद कर हे सगळं. मला त्रास होतोय. आत्मा हिवळत बोलत होता. जोपर्यंत तू कोण आहे आणि विशालला त्रास देण्याचं कारण सांगणार नाही तोपर्यंत बंद होणार नाही. गुरुजी म्हणाले. तसा तो शांत बसला. गुरुजींनी त्याच्या कपाळाला अंगारा लावला. तसा तो पुन्हा चवताळला. अखेर तो बोलू लागला, मी अजय आहे. अजयचं नाव ऐकून रिया दचकली. हे कसं शक्य आहे? अजय तर जिवंत आहे. रिया मध्येच म्हणाली.
तुम्ही शांत राहा. त्याला बोलू द्या. आज फक्त त्याचं ऐकायचं आपण. गुरुजी म्हणाले. तो पुढे म्हणाला, मी, विशाल आणि रिया आम्ही लहानपणापासून एकत्र होतो. विशाल आणि रिया सधन कुटुंबातील होते आणि मी मध्यमवर्गीय कुटुंबातील. माझे बाबा तर मी लहान असतानाच वारले होते. आई पण नेहमी आजारी असायची. शाळेत असताना स्कॉलरशिप मिळायची, त्यायोगे माझं शिक्षण चालू होतं. वर्गातील बाकीची मुलं माझ्याशी इतकं बोलायची, मैत्री केली. रियाने माझ्याशी मैत्री केली. मला आवडायचं त्यांच्याशी बोलायला. शाळा संपल्यावर तिघांनाही चांगले मार्क्स मिळाले. मग आम्ही मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये असताना आम्ही तिघेही एकत्र अभ्यास करायचो. काही विषय मला लगेच क्लिअर होत असत, पण त्यांना अवघड वाटे. मग मी त्यांना शिकवायचो. त्या काळात मी आणि रिया कधी जवळ आलो ते आम्हालाही कळालं नाही. विशालला जास्त वेळ अभ्यास करायचा कंटाळा येई. तो हुशार होता. थोडा वेळ अभ्यास झाला की तो निघून जात असे. रिया आणि मी जास्त वेळ एकत्रित असायचो. अभ्यास झाला की थोडा वेळ कॉलेजला लागून असलेल्या गार्डनमध्ये बसायचो. प्रेमाच्या आणाभाका घ्यायचो. कॉलेजनंतर आमचे मार्ग वेगळे झाले. विशाल पुढच्या शिक्षणासाठी विदेशात निघून गेला. रियादेखील पुढचं शिक्षण घेत होती. मीही पुढे शिकावं अशी तिची इच्छा होती. पण मी नोकरी न करत शिक्षण घेण्याचे ठरवले. कामामुळे आणि अभ्यासामुळे आम्हाला एकमेकांना वेळ देता येत नसे. पण तरीही थोडा वेळ काढून आम्ही काही काळासाठी तरी भेटायचो. त्याच काळात माझी आई वारली. 2 वर्षांनंतर आमचं शिक्षण पूर्ण झालं आणि रियाला नोकरीही मिळाली. मी पण दुसरी चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्याची खटपट करत होतो. काही काळाने मला नोकरी मिळाली. मग कर्ज काढून एक छोटंसं घर घेतलं. एक 2 हँड गाडी घेतली. तेव्हा रियाने तिच्या घरी आमच्या प्रेमाबद्दल सांगितलं. रियाच्या बाबांनी थोडा विरोध केला, पण मला भेटल्यावर ती तयार झाली. आम्ही दोघे खूप खुश होतो. सगळं काही आमच्या मनासारखं होत होतं. आठवड्यात आमचा साखरपुडा झाला. 2 महिन्यांनंतर मुहूर्त निघाला. त्या दिवशी आम्हाला कळलं की विशाल भारतात परत येतोय. आमचा बालमित्र येणार म्हणून आम्ही खूप आनंदात होतो. त्याला रिसीव्ह करायला आम्ही एअरपोर्टवर गेलो. आपलं लग्न ठरल्याची बातमी आपण तिथेच द्यायची असं आम्ही ठरवलं. विशाल भेटला तेव्हा आमचा आनंद गगनात मावत नव्हता. मग रियाने हळूच माझा आणि स्वतःचा हात दाखवून सरप्राईज असं म्हणून we are engaged असं सांगितलं. तोदेखील खुश झाला. आमचं लग्न 15 दिवसांवर आलं होतं. पत्रिका वाटपाचं काम मी आणि माझा मित्र करत होतो. कधी कधी विशालही सोबत येई. एक दिवस विशाल म्हणाला, चल पार्टी करू. लग्न झाल्यावर तू तर फक्त रियाचा होशील. मग माझ्यासाठी तर वेळच मिळणार नाही. इतक्या वर्षांनी आपला जिगरी दोस्त आपल्यासोबत वेळ घालवू इच्छितो तर नाही कसं म्हणायचं? म्हणून मी पण तयार झालो. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही भेटलो. तो मला बारमध्ये घेऊन गेला. आम्ही खूप एन्जॉय केलं. जेवण झाल्यावर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. विशालने खूप घेतली होती म्हणून मी ड्रायव्हिंग करायचं ठरवलं. गाडीतून जाताना विशालची सतत बडबड चालू होती. तो शुद्धीत नव्हता. मध्येच त्याने रियाचा विषय काढला. तो कायम बोलतोय हे ऐकायला मी लगेच गाडी थांबवली. विशाल हेलकावत गाडीच्या बाहेर आला. त्याच्या हातात बिअरची कॅन होती. तो म्हणाला, लहानपणापासून माझं रियावर खूप प्रेम आहे. तिला मिळवण्यासाठी, माझी खुश ठेवण्यासाठी मी विदेशात गेलो. शिक्षण घेतलं. भरपूर पगाराची नोकरी केली. गाडी घेतली. भारतात आल्यावर मी रियाला लग्नाचं विचारणार होतो. पण ती मूर्ख तुझ्याशी लग्न करणार बोलली. तुझ्यासारख्या फडतूस माणसात काय पाहिलं तिने? मी तिला तुझ्यापेक्षा जास्त सुखात ठेवू शकतो. तू आहेस काय माझ्यापुढे? हे सगळं बोलताना मध्ये मध्ये तो बिअरचा एक घोट घोट पीत होता. त्याला काहीच शुद्ध नव्हती. त्याचे बोलणे ऐकून मला काय बोलावे हे सुचत नव्हते.
विशाल, आपण सकाळी बोलू. मी तुला घरी सोडतो. उद्या येतो मी तुला भेटायला. मी त्याला सांभाळत सांभाळत बोलत होतो. विशाल काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याला माझा एवढा राग होता की तो माझ्या अंगावर धावून आला आणि माझा गळा दाबू लागला. मी स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न करत होतो. त्याला लांब ढकललं तसा खाली पडला आणि अजून जास्त चवताळून हेलकावत उभा राहिला आणि शेजारी पडलेला एक दगड त्याने माझ्या डोक्यात घातला. तो वार इतका जोरात बसला की मी क्षणात गतप्राण झालो. एवढं बोलून विशालच्या शरीरातील अजयचा आत्मा बाहेर आला आणि विशालला खाली पाडलं. जे काही अजयच्या आत्म्याने सांगितलं ते ऐकून रियाला शॉक बसला होता. ती शब्दात झाली. अमेय आणि निशांत ही आपण काय ऐकलं यावर विश्वास बसत नव्हता. सर्वांनी विशालला उचलून आतल्या रूममध्ये झोपवलं. गुरुजींनी त्याच्या हातात धागा बांधला. आत्म्याशी संवाद झाल्यावर अर्धं काम झालं होतं. पण अजूनही त्याची इच्छा जाणून घेणे आणि त्या आत्म्याला मुक्ती देणे बाकी होते. काही वेळाने विशालला जाग आली आणि त्याच्या तोंडून अजय बोलत होता तरी त्याला सगळं कळत होतं. त्याने जे कृत्य केलं ते आज अशाप्रकारे सर्वांच्या समोर आले होते. आता स्वतःहून गुन्हा कबूल केल्याशिवाय गती नव्हती. तो उठून बाहेर आला आणि रियासमोर हात जोडून उभा राहिला. मला मान्य आहे माझ्या हातून गुन्हा झालाय. पण ती वेळच तशी होती. मी जाणूनबुजून अजयला नाही मारलं. रिया, माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं गं. अगदी वेड्यासारखं. पण तुला सांगायचा कधी धीरच झाला नाही. बाबांच्या आग्रहाखातीर मला विदेशात जावं लागलं. इथे असतो तर मी तुला कधीच मागणी घातली असती. त्या दिवशी भारतात परत आल्यावर तुझं आणि अजयचं लग्न ठरल्याचं सांगितलंस आणि मी पुरता कोलमडलो. पण तरीही तुला कधी जाणवू दिलं नाही की मी किती दुःखी आहे. तसं अजयचं मला पूर्वीपासूनच तुम्ही त्याच्यासोबत आनंदी बघून मी समाधानी व्हायचो. त्या दिवशी मला खरंच माहीत नाही काय झालं होतं. माझा स्वतःवरचा ताबा सुटला. नशेत अजयला सगळं सांगितलं. मला त्याला मारायचं नव्हतं. तो एक अपघात होता. मी खूप घाबरलो. सगळी नशा उतरली माझी. मी त्याला तिथेच रस्त्याच्या कडेला एका खड्ड्यात पुरलं. त्याचा मोबाईल, त्याचं सगळं सामान तिथेच पुरलं आणि माझ्यावर शंका येऊ नये म्हणून तुला खोटं सांगितलं की अजय तुला सोडून गेला. विशालने रडत रडत सर्व सत्य सांगून टाकले. का केलंस हे तू? माझं अजयला मारलं तू. मला मिळवण्यासाठी जीव घेतलास माझ्या प्रेमाचा. आणि मी समजत होते अजयने मला धोका दिला, मला सोडून गेला. तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मी वेड्यासारखं हेच समजत राहिले की किती मोठं मन आहे तुझं, माझ्याशी लग्न करायला तयार झाला. मला कुठे माहीत होतं माझ्या आणि अजयच्या प्रेमाच्या कबरीवर मी माझा संसार थाटतोय. रियाला रडू आवरत नव्हता. पुन्हा विशालच्या शरीरात अजयच्या आत्म्याने प्रवेश केला. तो विचित्र हावभाव करत होता. हातपाय आपटत होता. विशालला इजा पोहोचवत होता. माझ्या रियापासून मला दूर केलं. मी याला सोडणार नाही. माझ्या सोबत घेऊन जाणार. अजय चवताळून म्हणाला. सहकाऱ्यांनी आक्रमक विशालला पकडून ठेवले होते. गुरुजींनी त्याच्या तोंडावर मारायचे नव्हते. दारूच्या नशेत तिच्या हातून तुझा खून झाला. तू रियाला सोडून पळून गेलास. हे खोटं मात्र त्याने सांगायला नको होतं. मला वाटले की रियाला सत्य कळावे आणि विशालने त्याचा गुन्हा सर्वांसमक्ष कबूल करावा हीच तुझी इच्छा होती आणि विशालने ते कबूल केलं आहे. तुझं रियावर खूप प्रेम होतं हे कळलं आहे आम्हाला. पण आता जर तू विशालला त्रास दिलास तर रिया तरी कशी आनंदात राहील? विशालचं रियावर खूप प्रेम आहे.
तो तिला नक्कीच सुखात ठेवेल. याच्याव्यतिरिक्त तुझी काही इच्छा आहे का? गुरुजींनी शांतपणे अजयला समजावले. माझी रिया सुखात असावी आणि माझं अंत्यसंस्कार व्हावं हीच माझी इच्छा आहे. मगच मला मुक्ती मिळेल. अजय म्हणाला. दुसऱ्या दिवशी विशाल, अमय आणि निशांत जिथे अजयला पुरलं होतं तिथे गेले. त्यांच्या हाडांचा सापळा झाला होता. त्यावर अंत्यसंस्कार केले विशालने. अजयची मनोमन क्षमा मागितली आणि रियाला सुखात ठेवण्याचे वचन दिले. याबरोबर एक काळी आकृती हवेत विरून गेली. कविता कशी वाटली? आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.